आज आपण कुंडलीतील प्रथम स्थानावरून स्वतःच स्वतःला कसे ओळखावे याविषयीची माहिती पाहणार आहोत. माणसाच्या जन्माच्या वेळी विशिष्ट दिवशी, विशिष्ट वेळेस, विशिष्ट ठिकाणी आकाशातील पूर्व क्षितिजावर जी राशी उदय पावत असते त्या राशीला लग्न राशी म्हणतात. अर्थातच कुंडलीतील पहिल्या स्थानाला लग्नस्थान म्हटले आहे. आता प्रथम भाव आपल्याला काय सांगतो, तर ही कुंडली माझी आहे, येथे मी स्वतः आहे. माझा जन्म झाला म्हणून ही आई, वडील, दादा, ताई यांसारखी नाती मला मिळाली आहेत. त्यामुळे प्रथम भाव हा स्वतःचा असतो. या भावावरून जातकाचे स्वतःचे व्यक्तिमत्व दर्शवले जाते. आपण बऱ्याच वेळा बोलताना असे म्हणतो की हा किती स्मार्ट आहे, हिच्याशी बोलायला मला फार आवडते, ही काय कजाक बाई आहे, यांच्यापासून दूर राहिलेलंच बरं. हे झाले तुमचं व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्व हे आपल्या सहवासात असणारी माणसे विशेषणं देऊन बहाल करत असतात. सध्या व्यक्तिमत्व विकास या विषयावर अनेक मोटिवेशनल स्पीकर मार्गदर्शन करताना आपण पाहत असतो. तर हेच आहे व्यक्तिमत्व दाखवणारे स्थान. या व्यक्तिमत्वावरून आपण नातेसंबंध सांभाळतो की नात्यामुळे गोत्यात येते हे ठरले जाते. जन्मकुंडलीतील पहिले स्थान हे आत्माकारक स्थान असल्याने मनुष्याची जीवनधाराच या स्थानावरून कळते. साऱ्या विश्वाची अनादिकालापासून चालत आलेली जी महान तत्वे आहेत, अर्थात धर्म, अर्थ, काम, मोक्ष, या महान तत्वानुसार लग्नस्थान हे धर्मत्रिकोणाच्या मूलारंभाचे स्थान आहे. यामध्ये जातकाचे शरीरवर्ण, जन्माला येण्याचा उद्देश, जीवनशक्ती या घटकांचा विचार होतो. नात्यांचा विचार करता प्रथम स्थान हे संतती या पंचम स्थानाचे नवम स्थान असल्याने संततीचा होणारा भाग्योदय तसेच दूरचे प्रवास येथून पाहिले जातात. दशम स्थानावरून आपण वडिलांचा विचार करतो. प्रथम स्थान हे दशमाचे चतुर्थ असल्याने तुमच्या वडिलांच्या आईचा येथून विचार केला जातो. चतुर्थ स्थानावरून आपण आईचा विचार करतो, म्हणून चतुर्थाचे प्रथम स्थान हे दहावे येत असल्याने तुमच्या आईच्या वडिलांचा येथून विचार होतो. नातेसंबंधांमध्ये आपले आजी आजोबा फार महत्त्वाचे असतात, कारण दोन्हीकडच्या आजी आजोबांमुळे आपले आई वडील व आपल्या आई वडिलांमुळे आपण अशी निर्मिती झालेली असते. मित्राचा विचार लाभस्थानावरून होतो. त्यात लाभस्थानाचे प्रथम स्थान तृतीय असल्याने येथून मित्रांच्या भावंडांचा विचार होतो. स्थाने तीच, मात्र आमच्या कुंडलीतूनही सापडला की नाही नात्यांचा गोतावळा. सध्याच्या काळात प्रत्येकाला एक दोनच संतती असतात, पण जुन्या काळात पाच ते सहा तरी मुलेही असायचीच. त्यामुळे तेव्हाच्या व्यवस्थेचा विचार करता संततीकारक पंचम भावाचे नवम स्थान म्हणून पाचव्या अपत्याचे कारकत्व या भावाला दिले आहे. आताच्या काळातील मॉडर्न स्मार्ट मम्मा ही बिझनेस वुमनच असते, त्यामुळे आईच्या व्यवसायाचाही विचार होणं ही काळाची गरज आहे. प्रथम भाव हा चतुर्थाचा दशम भाव असल्याने आई नोकरी करते की व्यवसाय करते हे इथून पाहिले जाते. आता तुमच्या व्यवसायातील भागीदार कसे आहेत, ते तुमच्याशी कसे वागतील हे पाहण्यासाठी आपण प्रथम स्थान पाहतो, कारण सप्तम या भागीदारीच्या स्थानाचे प्रथम हे सप्तम स्थान आहे. व्यक्तिमत्व कसे कसेही असो, कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचे प्रतिस्पर्धी हे असतातच. प्रथम स्थान हे अष्टमाचे षष्ठ असल्याने प्रतिस्पर्ध्यांच्या स्त्रियांचा विचार येथून होतो. तुमच्या शत्रूचा मृत्यू कधी होईल याचाही विचार येथून होतो, कारण षष्ठ या शत्रुस्थानाचे प्रथम हे अष्टम स्थान आहे. षष्ठ स्थानावरून मातुल घराणेही पाहत असल्याने मातुल घराण्यातील नातेवाईकांच्या मृत्यूचाही विचार येथून केला जातो. आजे सासू हे नातं काय असतं? तर आजे सासू म्हणजे आपल्या सासूबाईंची आई होय. सासूचा विचार आपण दशमावरून करतो, त्यामुळे दशमाचे चतुर्थ म्हणजे प्रथम स्थान, त्यामुळे आजे सासू ही तेवढीच महत्त्वाची आहे असे मला या नातेसंबंधांमध्ये वाटते. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील प्रथम स्थानाचा नातेसंबंधांशी कसा विचार केला जातो हे आपण पाहिले. पुढील भागात कुंडलीवरून कुटुंबस्थान म्हणजे द्वितीय स्थानाचा मानवी जीवनातील नात्यांचा कसा संबंध येतो याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या सर्व प्रियजनांना शेअर नक्की करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.